नमस्कार मित्रांनो, मी shelake vakil. माझा फोन नंबर आहे 940 323 1100. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ॲट्रॉसिटी कायदा म्हणजे काय आणि हा कायदा कधी लागू होतो किंवा सदर कायद्यासंदर्भात काही कायदेशीर तरतुदी, शिक्षा किती असते या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो पाहणार आहोत. समाजामध्ये आपण पाहत असतो, अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती ह्यांच्यासाठी प्रतिबंधक कायदा म्हणून 1989 साली सदर कायद्याची स्थापना करण्यात आली आणि 1989 साली हा कायदा भारतभर लागू करण्यात आला. सदर कायद्याचा मेन उद्देश होता दलित समाज आणि SC समाज जो आहे त्या समाजातील लोकांच्यावर होणारा अत्याचार थांबवण्यासाठी ह्या कायद्याची जास्तीत जास्त गरज भासण्यात आली. ॲक्च्युली हा कायदा जो लागू करण्यात आला, विश्वनाथ प्रताप सिंह यांच्या कारकिर्दीमध्ये सदरचा हा कायदा लागू करण्यात आला. मित्रांनो, ॲट्रॉसिटी कायद्याचा फायदा आणि गैरफायदा हे दोन्ही जर आपण पाहायला गेलं तर काही केसेसमध्ये पोलिसांना योग्य ते पुरावे मिळत नसल्यामुळं काही आरोपी हे निर्दोष मुक्त झालेले आहेत आणि काही केसेसमध्ये चुकीच्या पद्धतीनं सुद्धा गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्यामुळं काही काही केसेस ह्या खोट्या आहेत, काही केसेस ह्या खरोखर आहेत, पण काही पुराव्यामुळं त्या सिद्ध झालेल्या नाहीत. असे वेगवेगळे ह्या समाजामध्ये पैलू आहेत. कारण खरी केस असणे आणि पुराव्यामुळं निर्दोष जरी सुटलं तर ती खोटी केस असं म्हटलं जातं आणि ज्यावेळी खोटी केस असते आणि त्याला पुरावा भक्कम असतात, त्यावेळीसुद्धा निर्दोष आरोपीलासुद्धा दोषी ठरवण्यात आलेलं आहे. त्यामुळं ॲट्रॉसिटी कायदा, तपास पोलिसांचा आणि त्या संदर्भात घडलेला गुन्हा हे पाहणं कायद्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे. तरीसुद्धा सर्वसामान्य व्यक्तींना असं वाटतं की एखाद्या व्यक्तीला अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती व्यक्तीला जर शिवीगाळ केली, त्यांना त्यांच्या जातीवरून किंवा इतर गोष्टीवरून जर शिवीगाळ केली, मारहाण केली तर ॲट्रॉसिटी कायदा लागतो असं सर्वसामान्यांचं मत असतं. पण मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हा कायदा कोणत्या कोणत्या कलमाखाली लागू होऊ शकतो, त्यासाठी महत्त्वाचे कायदेशीर कलमं कोणती कोणती आहेत ही आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, पहिलं कलम महत्त्वाचं म्हणजे कलम 311. यामध्ये कलम 3(1), 2, 3, 4 अशी कलमं आहेत. त्यामध्ये कलम 3(1) काय सांगतं? जर एखाद्या अनुसूचित जमाती किंवा जातीमधल्या लोकांना जर तुम्ही योग्य व अयोग्य पदार्थ खाण्यास जर सक्ती केलीसा तर सुद्धा हा कायदा तुम्हाला लागू होतो. त्या पद्धतीनं अनेक घटक यासाठी आहेत, ते आपण पाहणार आहोत. कलम 312मध्ये एखाद्या व्यक्तीला तुम्ही इजा केलीसा किंवा त्याचा अपमान जर केलासा तरीसुद्धा हा कायदा लागू होतो. त्यानंतर कलम 313, एखाद्या व्यक्तीची धिंड काढणे आणि मानवी अप्रतिष्ठा करणे अशा पद्धतीने सुद्धा हा कायदा लागू होत असतो. त्याच पद्धतीनं कलम 314, जमिनीचा, त्या व्यक्तीला जी जमीन दिलेली आहे त्या जमिनीचा जर गैरवापर तुम्ही केलासा तरीसुद्धा हा अट्रॉसिटीचा कायदा तुम्हाला लागू होतो. त्यानंतर कलम 315 हा कधी लागू होतो? मालकीची जमीन, जागा, पाणी जर वापराय तुम्ही अशा लोकांना जर अडथळा केला असा तरीसुद्धा हा कायदा लागू होत असतो. त्याचप्रमाणे कलम 316, बिगारीची कामं करण्यासाठी त्या व्यक्तींनी सक्ती करणं अशा वेळीसुद्धा ह्या कलमाखाली कायदा लागू होत असतो. 317 या कलमाप्रमाणे एखाद्या व्यक्तीला जर कुठं लोकसभा असेल, विधानसभा असेल, पंचायत असेल किंवा इतर अन्य ठिकाणी कुठेही मतदान करायचं असेल आणि जर अनुसूचित जाती आणि जमातीमधील लोकांना जर तुम्ही मतदान करण्यासाठी जर भाग पाडलंसा किंवा सक्ती केलीसा तरीसुद्धा तुमच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होऊ शकतो. त्याच पद्धतीनं कलम 318 यामध्ये जर फौजदारी जर काही खोट्या केसेस तुम्ही जर दाखल केल्यासा तरीसुद्धा तुमच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होऊ शकतो. त्याच पद्धतीनं कलम 319 यामध्ये तुम्ही जर लोकसेवक असेल आणि त्याला जर चुकीची आणि खोटी जर माहिती दिलीसा तरीसुद्धा ह्या कलमाखाली गुन्हा दाखल होऊ शकतो. त्याचबरोबर कलम 310 यामध्ये एखाद्या व्यक्ती ज्या अट्रॉसिटीच्या अंडरखाली येतात, म्हणजे अनुसूचित जाती आणि जमातीमधील जी व्यक्ती स्त्री किंवा पुरुष असेल त्यांचा जर तुम्ही सार्वजनिक ठिकाणी जर अपमान केला असा तर ह्या कलमाखाली तुम्हाला शिक्षा होऊ शकते. त्याचप्रमाणे कलम 311 या कलमाखाली तुम्हाला महिलांचा जर विनयभंग केलीसा तरीसुद्धा तुम्हाला अट्रॉसिटीखाली आणि महिलांचा विनयभंग केला या तरतुदीखाली तुम्हाला शिक्षा होऊ शकते. त्याचबरोबर कलम 312 यामध्ये तुम्ही जर अनुसूचित जाती आणि जमातीमधील महिलांचा जर लैंगिक छळ केला असा तरीसुद्धा हा गुन्हा लागू होऊ शकतो. त्याचप्रमाणे कलम 3.1.13 यामध्ये तुम्ही एखादी व्यक्ती पिण्याचं पाणी वापरत असेल आणि ते पाणी तुम्ही स्वतः जाऊन जर दूषित केलं तरीसुद्धा हा कायदा लागू होऊ शकतो. त्याचप्रमाणे कलम 3.1.14 यामध्ये सार्वजनिक ठिकाणी जर एखादी अनुसूचित जाती जमातीमधील व्यक्ती जर प्रवेश करीत असेल आणि त्यांना जर तुम्ही अडचण निर्माण केली किंवा अडवलं किंवा अडवण्याचा प्रयत्न जरी केला तरीसुद्धा हा कायदा अट्रॉसिटीचा तुमच्यावर लागू होऊ शकतो. मित्रांनो, त्याच पद्धतीनं कलम 3.1.15 यामध्ये जर व्यक्ती त्या गावामध्ये राहत असतील किंवा त्यांच्या घरामध्ये राहत असतील आणि त्यांना घर सोडायला किंवा गाव सोडायला तुम्ही सक्ती केलीसा किंवा त्याच्यावर असं काहीतरी बंधन निर्माण केलं सा की त्यांनी घर आणि गाव सोडून जावं, त्यावेळीसुद्धा तुमच्यावर अट्रॉसिटीचा कायदा लागू होत असतो. त्याचप्रमाणे मित्रांनो, 3.1.12 यामध्ये कोणत्याही व्यक्तीला जर तुम्ही खोटी साक्ष दिलीसा तरीसुद्धा तुमच्यावर ही केस लागू होत शकते. त्याचप्रमाणे 3.2.1.3 यामध्ये तुम्हाला एखाद्या व्यक्तीचं नुकसान करण्यासाठी जर तुम्ही आग लावलीसा तर या कलमाखाली तुम्हाला ॲट्रॉसिटीखाली शिक्षा होऊ शकते. त्याचप्रमाणे कलम 3.2.4मध्ये जर एखाद्या पार्सर स्थळाला किंवा एखादी व्यक्ती जर निवाऱ्यासाठी राहत असेल त्या ठिकाणी किंवा त्या स्थळाला जर तुम्ही आग लावण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा तुमच्यावर कायदेशीर हा गुन्हा दाखल होऊ शकतो. त्याचप्रमाणे कलम 3.2.1.5मध्ये IPCनुसार 10 वर्षे दंडाची असेल अशा खोटी जर शिक्षा तुम्ही जर केस करण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा अशा वेळी तुमच्यावर अट्रॉसिटीची केस लागू शकते. त्याच पद्धतीनं कलम 3.2.1.6नुसार पुरावा तुम्ही नष्ट करण्याचा, नाहीसा करण्याचा प्रयत्न केला तर अशा गोष्टीसाठी सुद्धा अट्रॉसिटीची केस तुमच्यावर लागू होऊ शकते. आता इतकी ही कलमं आहेत, याच्याविषयी अनेक दोन कलमं आहेत. ह्या कलमानुसार तुम्ही जर गुन्ह्यास पात्र ठरला तर तुमच्यावर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होऊ शकता. या गुन्ह्याचा अर्थ इतकाच आहे की अनुसूचित जाती आणि जमातीमधील ज्या काही व्यक्ती असतील किंवा हा समाज असेल तो सुरक्षित पद्धतीनं सन्मानानं या जगामध्ये, या भारतामध्ये जगला पाहिजे. या दृष्टिकोनातून हा कायदा 1989 साली अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 म्हणून करण्यात आलेला आहे आणि सदरचं कायद्याचं रूपांतर हा ॲप्लिकेबल 1990 साली करण्यात आलेला आहे. मित्रांनो, यामध्ये आता महत्त्वाच्या गोष्ट अशा आहेत, एखाद्या व्यक्तीनं चुकीच्या पद्धतीने जर चुकीची केस केली असेल तरीसुद्धा यांचे पैलू वेगवेगळे आहेत. केस खोटी का खरी हा न्यायालयाचा विषय आहे, पण ॲट्रॉसिटी कायदा कधी लागू होतो आणि कोणत्या कलमानुसार हा लागू होतो ह्या आपल्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहिलेला आहे. मित्रांनो, कुठलीही गोष्ट करत असताना कायदेशीर गोष्टी करणे आणि कायदा जाणून घेणे हे आपलं भारतीय नागरिकाचं कर्तव्य आहे. त्या पद्धतीनं मी जेवढं कायदेशीर नॉलेज आहे त्याप्रमाणे आपल्याला कायदेशीर माहिती पुरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. माझ्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.